कचरा बॉम्ब लावलाय, चला.
अरे मच्छर चावू लागली.
आलास का ऑनलाईन?
अरे मच्छर काय चावते इथं? काय आणायला जाते तो?
ए, मी येऊ काय? येतो ना, थांब ना. ए
इथे तर डेंगू व्हायचा. ए ताई, एक मिनिट, एक मिनिट झाला. आता काय होतं काय समजत नाही.
काय आला? आलास की नाही?
मच्छर चावायला लागली भेंडीवर.
मच्छर ना करू.
हो, लयच चावते.
होय, ती अगरबत्ती लागली लास्ट.
अरे ते आपल्याकडे दिवा आहे.
करू का सुरुवात? तीन तू लाव.
जा तू जा.
तू लाव.
लाव बोललो. तोंडावर नाही ना उडणार. अरे किती लावले? अरे एक लाव, मी आला झ.
दोन एक साथ ब्रो.
त्याच्यावरच आहे. अरे तो उडला असता तोंडावर.
अजून एक आहे, दुसरा सुद्धा.
फटाक आईला बेकार वाजला रे, कान गेलं सडलं.
फुल कचरा कचरा बोलते, कचरा बोलते. ते तू आलास.
लाव, असं काय नाही.
असं काय म्हणजे, असं काय नाही.
जरा तिकडे लाव, मी आला जर कान फोडशील.
अरे असं इथं.
आई तर असू दे. ओ सागर, कान फोडणार आहे एक दिवस. मच्छर बेकार चावते. काय त्याला आईला भेंडीगावर मच्छर.
दगड्या माझ्या पत्र्यावर.
पत्र्यावर काय बेकार.
नाच करताव काय?
यावंच लागतं आपल्या कोकणात.
मच्छर. हो, आता बार लावलेला आहे आमच्या राजने. राज बोलतोय काय ते बेकारच बार जवळच.
कारण की आवाज एवढा येतो की आम्हाला आवाज ठेवत नाही.
आता बेकार आवाज येणार आहे, कान फुटणार आहेत.
Hello, welcome to my new blog. आवाज एवढा येतो की आम्हाला ठेवत नाही आवाज.
वाजल काय?
फाटली फाटली फाटली.
काय सर कान गेलं.
बोले तो कचरा कचरा.
आणि आला झ. अरे इथं मच्छर कशी एवढी आली? अरे नको खड्डा पाडूस, मी आला जो आधीच तर सिमेंट आहे खाली.
पहिल्या दिवाळीचा लास्टचा भाग, अंतिम टप्प्यामध्ये आज आपण.
टप्पा लयच मोठा दिसतोय आमचा. <laughs> आता आवाज बघा बेकार. कान चढलं ते. मच्छर लय चावले हा राज. तर दिवा कुठे गेला तुझा? तिकडं आहे. अरे डेंगू होईल इथनं जातो. थांब थांब. हो बेकार मच्छर चावले.
चला, इथे विषय संपला.
का सोलतोयस? अरे संपलं. अरे मी आला जो बाहेर कुठं आहेत? अरे ते होते बघ मायशी.
हा
मायशी होते ते कुठं आहेत पडलं ते?
ब्रो, इथे रातचा इथे दुकान.
हम्म
ब्रो, इथे राज आहे.
हम्म हम्म.
इथे मस्त माझी हवा चालला. हे बघ, इथे एक लवंग आहे शॉप.
गाडीचं काय मला माहित नाही.
इंगली इंगली काढू का इंगली?
पाय झाली
इथे इंगली आहे, इंगली आहे.
हा पाय लागला स्कूटीला ना.
राजे घे. हा इथे इंगली होते रे कुठे तर.
काय मला माहितच नाही. आता नवीन नवीन ड्रायव्हर नवीनच होतो मी.
मच्छर बेकार चावली यार. अजून
गाडी काही बंद केली नव्हती, काय नाही आपली.
कुठे गेली?
असं उतारात ना मी आलो तर चालू करून ठेवली.
हे मी आला जो माझ्यावर टाकशील.
लावलं कान हेडफोन लावलं होतं रे.
हो हे देखो बार है हमारे हाथ में.
तिथं त्या ह्याच्या
अ भेंडीगाड फुटला.
जवळच पडली पण टर्न मध्ये.
आ! अरे फुट. याला ज विजाला.
टायर बिर बघायला लागली होती. आता मला काय
अरे हाय, तू फुटत का नाही?
टायर बघायला
कुठचं आणलेस? हा कुठला बार?
झालाय वाटतं, बघूया.
लवंगी.
काय झालं पटकन
ए थांब. अरे वाजला नाही तो अजून.
नाही तर काय आता करायचं त्याला. फर्स्ट टाइम गेली गाडी मी एकट्याने.
अरे जवळ गेला फुटणार असं वाटतोय.
गाडी पण ती मी स्वतःची गाडी मी स्वतःच शिकलो.
एकदा तिच्यात याला पप्पूच्या दुकानावर, पप्पूच्या ह्याच्यात बऱ्याच टाइम गेला.
अरे तसाच झाला. माचीस संपलाय, लावायचं कशा?
मग आपण शिकून
पीठ पीठ
तेव्हाच घेतली, एमएससीत लागलो तेव्हा गाडी घेतली. एक महिना त्यांनी मला वर आणायला यायचं, गाडी हातात यायची.
झोल ला
नंतर रिक्षा
तोंडावर
हे जेवण
बाहेर गेलं, संपलं.
जेवण हा जेवण आपल्याला लगेच येतं. जेवायला गेलो मग आपल्याला त्यापासून बाहेर पडलं की संपलं. आपली विचार असेल. मग कोण विचारत नाही.
बाहेर गेलं कुठं? भेटला. ओके, बाकीचे बार संपलेले आहेत. हा एकच आहे आपल्याकडे आता. याला इथलं सगळे गेलं वाटतं, एक दिसत नाही. आ पेटलाय, फुटणार वाटतं हातावर. पडलेलं वाजवता. पण सगळं बार संपलेले आहेत, आम्ही आणलेले संपलेत. आता हाय कुठं? ऊ ऊ बोल काय झाला? अरे बार संपलं, जेवून येऊया.